आपण पाहताय जेबी टी व्ही न्यूज बातमीत सत्यता हीच आमची ओळख शेतकरी नेते माजी मंत्री बच्चू कडू यांनी संपूर्ण महाराष्ट्र राज्यभर राजचक्का जाम आंदोलन पुकारले होते त्या अनुषंगानं महामार्ग सहा शेवाळी फाट्यावर बैलगाडीवर शेतकऱ्यांना घेऊन प्रहार संघटनेच्या सैनिकांनी शेतकऱ्यांसोबत घोषणाबाजी करत आंदोलन केले त्यावेळी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी याची मागणी देखील यावेळी केली सन दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारनं शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करण्याचं आश्वासन दिलेलं होतं दोन अधिवेशन उलटूनही कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी कुठल्याही प्रकारचा शब्द अधिवेशनात मांडला नाही ने। शेतकरी नेते बच्चू कडू यांनी सातत्यानं सात दिवस उपोषण केले पदयात्रा काढली आमदारांच्या निवासस्थानी टेंबे इथं आंदोलन केलं तरी देखील के सरकार शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करायला तयार नाही त्या अनुषंगाने शेवाळी फाटा महामार्ग इथं चक्काजाम आंदोलन केले जोपर्यंत सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी व अन्य मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत प्रहार संघटनेकडून शेतकऱ्यांच्या हितासाठी लढा सुरू राहील यावी तहसीलदार साहेबराव सोनोमे पोलीस निरीक्षक दीपक वळवी आंदोलनाची दखल घेतल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले यावेळी प्रहार संघटनेचे सर्व पदाधिकारी शेतकरी दिव्यांग बांधव व कार्यकर्ते जयेश बावा संजय पाटील योगेश जाधव दीपक जाधव शशिकांत अहिरराव नाना शेलार कैलास भदाणे सोमनाथ सूर्यंशी राहुल नांद्रे राहुल गवळे युवराज मराठे प्रदीप सोनवणे राजू भदाणे हेमंत सोनवणे शरद सोनवणे मंदार ठाकरे प्रकाश शेवाळे देवीदास भामरे मधुकर शेवाळे अविनाश ठाकरे धुळू लाकडे जाकीर पिंजारी दगा माघ व सुलतान फकीर उपस्थित होते प्रतिनिधी राहुल राठोड साकरी आले हे शेतकऱ्यांची व दिव्यांगांसाठी बच्चूबाऊंचा हा विजयच आहे म्हणून दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारपैकी फक्त एकच असा आमदार आहे बच्चू त्यांनी आज जे आठ ते दहा चक्काच्या आंदोलन स्वीकार ठेवलेलं होतं त्या निमित्ताने फडणवीस साहेबांनी जाहीर केलं होतं ते अद्याप जवळजवळ आता नऊ ते दहा महिने होत आले सरकारला पण अद्याप सरकारला जाग आलेली नाही या त्यांना जाग आणण्यासाठी मान्य बच्चू कडू यांनी पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन होतं निमित्ताने आम्ही सर्व एकत्र आलोय शेतकरी बांधवांच्या शेतीमाला हमी भाव मिळाला आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनल ला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा